नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026ची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण पेपर 2 इतिहासमधून जर प्रिपरेशन करीत आहे तर कशा प्रकारे आपण आपल्या अभ्यासाला सुरुवात करायला हवी, काय अशा महत्त्वपूर्ण बाबी आहे किंवा नियोजन आपण कसं करावं, बुकलिस्ट आपण काय प्रेफर करायला हवी, पेपर 2चं जे पर्टिक्युलर सिलेबस आहे त्या संपूर्ण सिलेबसमधील कुठलं असं महत्त्वपूर्ण भाग आहे ज्यावर वारंवार एक्झामिनेशनमध्ये प्रश्न विचारले जातात, हे सगळं आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पेपर 2चं संपूर्ण अभ्यास पद्धती तुम्हाला आज जाणून घ्यायचं आहे. पर्टिक्युलर history विषयातून जर मित्रांनो आपण प्रिपरेशन करीत आहात तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत बघा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण व्यवस्थितरित्या विषय समजून घेऊ शकतो आणि क्वालिफाय तर ऑब्व्हियसली आपण होणारच. सोबतच मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयाचं संपूर्ण कोर्स अवेलेबल आहे. या कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर आहे. या व्यतिरिक्त पेपर 1 जो जनरल पेपर आहे आपल्या एक्झामिनेशनमध्ये हा फ्री ऑफ कॉस्ट राहणार. सो यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स आपल्याला मिळेल. लाईव्ह व्यतिरिक्त रिकॉर्डेड क्लासेससुद्धा अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित अपडेटेड स्वरूपाचे नोट्स अवेलेबल आहे. आपल्या प्रॅक्टिसकरिता PYQs आहे आणि सरावासाठी MCQs आहे. आणि याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयातून क्वालिफाय करण्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन माझ्याद्वारे तुम्हाला मिळेल. नवीन बॅच आपण 15 सप्टेंबरपासून सुरू करीत आहोत. सो 15 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या आपल्या नवीन बॅचला आपण जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. याची फीज आहे 12,000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. सोबतच ह्या संपूर्ण कोर्सची व्हॅलिडिटी हे 1 वर्षापर्यंत राहणार आहे. आणि सेकंडली मित्रांनो बघा, कोणत्याही एक्झामिनेशनचं जेव्हा आपण प्रिपरेशन करीत असतो या प्रिपरेशनमध्ये आपण लक्षात घ्यायला हवं की सुरुवातीपासून जर आपण अभ्यास केलेलं व्यवस्थित नियोजन असेल, संपूर्ण प्लॅनिंग असेल तर नक्कीच परीक्षा ही आपल्या सगळ्यांसाठी सोपी जात असतं. त्यामुळे आपल्या सगळ्यांना आतापासूनच जे आहे परीक्षेच्या तयारीला सुरुवात करायचं आहे. सो आपण सुरू करूया पर्टिक्युलर आपल्या अभ्यासक्रम किंवा पर्टिक्युलर कशा प्रकारे आपण आपल्या तयारी, आपली प्रिपरेशन जे आहे ते सुरू करू शकतो. सो लक्षात घ्या.
सर्वप्रथम महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये 2 पेपर आहे. MH SET exam, so या एक्झामिनेशनमध्ये एक पेपर आहे पेपर 1, हा जनरल पेपर आहे आणि दुसरा आहे पेपर 2, हा आपला सब्जेक्टिव्ह असतं. आणि ज्या विद्यार्थी मित्रांचं पेपर 2 history आहे त्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच हे संपूर्ण टप्पे महत्त्वाचे ठरेल. आता history मध्ये मित्रांनो आपल्याला 10 युनिट्स अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहे. सो या 10 युनिट्सपैकी पहिला जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे प्राचीन इतिहासाचा. तर युनिट क्रमांक 1 पासून युनिट क्रमांक 3 हे संपूर्णतः प्राचीन इतिहासावर आहे. त्यानंतर आहे मध्यकालीन भारताचा इतिहास. ठीक आहे. सो यावर युनिट क्रमांक 4 पासून 6 पर्यंतचा भाग आहे. या व्यतिरिक्त आधुनिक भारताचा इतिहास हा तिसरा आपला टप्पा असेल अभ्यासक्रमातील. सो यामध्ये युनिट 7 to 9 आणि शेवटची युनिट आहे इतिहास लेखनशास्त्र युनिट 10. ठीक आहे. सो युनिट 10. सो अशा प्रकारचा अभ्यासक्रम तुम्ही सर्वप्रथम समजून घ्या की आपला संपूर्ण अभ्यासक्रम जे आहे कशा पद्धतीने डिवाइड झालेला आहे किंवा सुरुवात आपण कुठून करणार. सो ऑब्व्हियसली आपल्याला सुरुवात करायचं आहे प्राचीन भारताचा इतिहासापासून. आणि मेजरली तुम्हाला लक्षात घ्यायला हवं, एन्शियंटचे असे भरपूर टॉपिक आहे जे वारंवार आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जात आहे किंवा अशा टॉपिक्सवर आपल्याला मेजरली फोकस करावंच लागेल. <clears throat> या व्यतिरिक्त साहित्यिक पुरातात्विक स्रोत असू द्या किंवा एन्शियंट history चं अनेक असे प्रश्न आहेत ज्यांवर प्रश्न असतात. आणि लक्षात घ्या 30 पेक्षा अधिक मार्कांसाठी हा एन्शियंटचा भाग आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे इथून आपण आपल्या अभ्यासक्रमाला सुरुवात करणार आहोत. म्हणजे काय होईल, एक सुरुवातपासून जर आपण इतिहास लेखनशास्त्रापर्यंत गेलेलो तर तुमचं जे हिस्टोग्राफीची अंडरस्टँडिंग आहे ते सुद्धा आणखीन डेव्हलप होईल. प्राचीन अभ्यास करून झाल्यानंतर मिडिवल आणि त्यानंतर मॉडर्न अशा प्रकारचं क्रमाने आपण जाणार आहोत, जेणेकरून तुम्हाला प्रिपरेशनमध्ये आणखीनच मदत होईल आणि एकदम बेसिक सुरुवातीपासून आपण सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला सर्वप्रथम 10 युनिटचा जो सिलेबस आहे तो आपल्याला सर्वप्रथम काढून घ्यायचा आहे. अभ्यासक्रमामध्ये टोटल 10 युनिट्स आहे. सो या 10 पण युनिट आपल्याला अभ्यास करायचा आहे. सेकंडली लास्ट 5 इयर्स जे आहे, मागील 5 वर्षाचं प्रश्नपत्र आपल्याला डाउनलोड करून घ्या, त्याचं प्रिंटआउट काढून घ्या, कारण वारंवार जरी आपण फोनमध्ये बघतो तर आपल्या डोळ्याला त्याचा त्रास होत असतं. त्यामुळे तुम्ही 5 वर्षाचे जे आहे क्वेश्चन पेपर तयार ठेवा. या व्यतिरिक्त PYQs topic यामध्ये फाइंड करा. कसं काय, जसं आपण अँशियंटचा भाग अभ्यास करीत आहोत तर ऑब्व्हियसली आपण क्वेश्चन पेपर हा बघणार आहोत आणि या क्वेश्चन पेपरमधून अँशियंटचे किती असे टॉपिक आहे, जसं वाकाटकांवर प्रश्न आलेला असेल तर त्याला लिहून ठेवा, सातवाहनांवर जर कधी प्रश्न विचारलेला आहे तर त्याला नोट डाऊन करून ठेवा. गुप्त टाइम पिरियड ऑब्व्हियसली विचारलं जातात तर गुप्तांचं असं कोणतं भाग आहे, जसं त्यांचं मंदिर स्थापत्यांवर प्रश्न आहे की त्यांचं अर्थव्यवस्थेवर जास्त प्रश्न आहे तर त्याला ऑब्लिकमध्ये लिहत चालायचं. अशा प्रकारे तुम्हाला PYQs topic जे आहे ते काढायचं आहे. बरं, या व्यतिरिक्त सेल्फ नोट तुम्हाला बनवायचं आहे. ठीक आहे, हे कोणत्याही परीक्षेला क्वालिफाय होण्यासाठी स्वतःच्या जे नोट्स आहे ते खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करीत असतात. त्यामुळे सर्वप्रथम मित्रांनो आपण काय करायचं, स्वतःचे नोट्स बनवायला सुरुवात करा, ज्याला आपण सेल्फ नोट्स म्हणतो. कसं काय, जसं तुम्ही जर वाकाटकांचा अभ्यास केलेला आहे तर वाकाटकांचा अभ्यास करीत असताना यामधील जे महत्त्वाचे मुद्दे आहे, ठीक आहे, ते नोट्स फॉर्ममध्ये तुम्ही लिहून काढा. लिहिल्याने एकतर लक्षात लवकर राहतं, सेकंडली प्रदीर्घ काळपर्यंत तुम्हाला त्या गोष्टी रिव्हिजन करण्यासाठी मदत होईल, कारण फक्त वाचणे म्हणजे अभ्यास करत आहो असं होत नाही. त्यामुळे तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टींचं लक्षात घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त जसं वाकाटकांचा अभ्यास केल्यानंतर वाकाटकांवर आधारित प्रश्न बघा, MCQs काय काय विचारलेले आहेत, ठीक आहे, किंवा PYQs बघा की काय प्रश्न विचारलेला आहे आणि त्या आधारावर MCQs ची प्रॅक्टिसला तुम्ही सुरुवात करा. ठीक आहे, आणि डेली जसं मंडे पासून फ्रायडे पर्यंत तुम्ही पर्टिक्युलर अभ्यास केलेला, आता हा जो मंडे टू फ्रायडे आपण अभ्यास केलेला आहे तो सॅटरडेला तुम्ही रिवाइज करा. ठीक आहे, कारण रिव्हिजन मोस्ट इम्पॉर्टंट आहे. काय आहे, रिव्हिजन ही सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. ठीक आहे, आपण कितीही अभ्यास करून घेतलेलं, काहीही जरी आपण करून घेतलं, पण त्या गोष्टी पुनरावलोकन नाही केलं म्हणजे त्याचं रिव्हिजन जर मित्रांनो आपण केलेलं नाही तर आपल्याला त्या पर्टिक्युलर गोष्टींचा फायदा होताना दिसून येत नाही. सो हा संपूर्ण जे घटक आहे अँशियंट, मध्यकालीन, आधुनिक आणि इतिहास लेखनशास्त्र याची सुरुवात आपण करीत आहोत 15 सप्टेंबरपासून. आपण माझ्याशीही जोडू शकता आणि या संपूर्ण भाग माझ्यासोबत आपण अभ्यास करू शकता. यासाठी 15 सप्टेंबरपासून आपण बॅच सुरू करीत आहोत. बघा हे नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला तुम्ही जॉईन करून घ्या. हा संपूर्ण भाग सोबतच नोट्स पासून सगळ्याच गोष्टी आपल्याला यामध्ये प्रोव्हाइड केलं जाईल. टेस्ट देखील आपल्या प्रॅक्टिससाठी अवेलेबल आहे. सो मॅक्सिमम आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे आणि 15 सप्टेंबरपासून सुरू होणारी जी आपली बॅच आहे त्याला देखील आपण जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल <clears throat> आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी येणाऱ्या परीक्षेसाठी मार्गदर्शक स्वरूपाचा ठरणार आहे. या गोष्टी नक्कीच फॉलो करा आणि तुम्ही आपल्या वेळेनुसार म्हणजे किमान 5 तास जरी अभ्यास केला तरी सफिशियंट तुम्हाला होणार आहे. Thank you so much.